वर्क ऑर्डर निघूनही सिडको वाळूज महानगरातील देवगिरी नदीवरील पूल तसेच मुख्य रस्त्यावरील डांबरीकरण काम कासवगतीने होत असल्याने परिसरातील सिडको प्रशासनाच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. सिडको प्रशासनाच्या वतीने देवगिरी नदीवरील पूल तसेच मुख्य रस्त्यावरील डांबरीकरणाचे काम अतिशय धीम्या गतीने होत असल्याने रस्त्यावरील जीवघेण्या खड्ड्यामुळे रहिवाशी नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तसेच छोट्या मोठ्या अपघातांचाही नागरिकांना सामना करावा लागत आहे. देवगिरी नदीवरील पूल गेल्या 4 वर्षापूर्वी वाहून जाऊन एक वाहन तसेच काही नागरिक त्या नदीपात्रात वाहून गेले होते. पुलाअभावी रहिवासी नागरिकांना गंभीर धोका उद्भवत असूनही विकास कामे धीम्या गतीने होत असल्याने रहिवासी नागरिकांना पुलाअभावी 2-4 किलोमीटरचा नाहक फेरा मारावा लागत आहे. नागरिकांच्या समस्या लक्षात घेता झोपलेल्या सिडको प्रशासनाला जागे करण्यासाठी आज सिडको वाळूज महानगर बचाव कृती समितीच्या वतीने सिडकोचे उपकार्यकारी अभियंता उदय चौधरी यांना निवेदन देत कासव गतीने चाललेली सिडको प्रशासनाची कामे जलद गतीने व्हावीत अशी मागणी करण्यात आली. तसेच निवेदनाची तात्काळ दखल न घेतल्यास लोकशाही मार्गाने आंदोलन छेडू असा निर्वाणीचा इशाराही सिडको प्रशासनाला सिडको वाळूज महानगर बचाव कृती समितीच्या वतीने देण्यात आला. यावेळी सिडको वाळूज महानगर बचाव कृती समितीचे अध्यक्ष नागेश कोठारे, उपाध्यक्ष नरेंद्र सिंग यादव यांच्यासह अविनाश काकडे, काकासाहेब सुलताने, गणेश बिरंगळ यांची उपस्थिती होती. गाव माझा न्यूजकरिता ब्युरो रिपोर्ट, छत्रपती संभाजीनगर.